नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे शिवजयंती उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून एक भव्य दिव्य कुस्ती मैदान छत्रपती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मान्य श्री राहुल शेठ पवार आणि त्यांच्या मित्र परिवारानं फार मोठं कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे मिरजगावला. तारीख लक्षात ठेवा, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. प्रत्येक वर्षी मान्य श्री राहुल शेठ पवार आणि त्यांचा मित्र परिवार मिरजगावला फार मोठं मैदान घेत असतायत आणि यशस्वी करत असतायत. याही वर्षी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे चार महाराष्ट्र केसरी लढणार आहेत मिरजगावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात. बघूया आपण कोणाची कुस्ती कोणाबरोबर घेतलेली आहे, कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर एक ला कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावेस तालमीचा पैलवान विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी, सोन्याच्या गदेचा मालक. एक तुल्यबळ लढत आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली सगळ्यांचा आवडता पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, गंगावेस तालीम कोल्हापूर, पण टक्कर आहे रवी कुमार बरोबर, हरियाणाचा पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान, शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता कोल्हापूरला, पण टक्कर आहे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर बरोबर. दोन महाराष्ट्र केसरी आमने सामने येणार आहेत मिरजगावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात. फार चांगली कुस्ती घेतलेली आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख, खडकीचा पैलवान, करमाळा तालुक्यातला, पुण्याला सरावाला, पण टक्कर आहे माऊली जमदाडे बरोबर, महान भारत केसरी गंगावेस तालमीचा पैलवान. अशा तुल्यबळ लढती आणि खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्याच कुस्त्या घेतलेल्या आहेत. जाहिरातवर कुस्त्या सगळ्या जोडलेल्या आहेत, कुस्ती कुणाचीही फिरवून लावली जाणार नाही असं संयोजन कमिटीनं सांगितलेलं आहे. खाली फोटो कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, कोणाची कुस्ती कोणाबरोबर घेतलेली व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया.
खाली कुस्ती घेतलेली पैलवान विक्रम शेट्टी राशीन देशमुखवाडीचा पैलवान विरुद्ध संग्राम साळुंके महाराज चॅम्पियन आहे. पैलवान प्रशांत जगताप महाराज चॅम्पियन आहे. पैलवान हनुमंतपुरी महाराज चॅम्पियन आहे. पैलवान आप्पा मोडळे राशीनचाच पैलवान आहे, महाराज चॅम्पियन आहे. कर्जत केसरी विरुद्ध विश्वचरण सोलनकर महाराज चॅम्पियन आहे. त्यानंतर खाली कुस्ती घेतलेली पैलवान किरण जाधव विरुद्ध पैलवान सुनील कवितके. पैलवान संजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान आहे, पुण्याला सरावाला आहे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलमध्ये विरुद्ध निखिल कदम महाराज चॅम्पियन आहे, शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे. पैलवान भैया शेळके कर्जतचा पैलवान अतिशय लढवय्या पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पराक्रम केलेला आहे वजनी गटात. माझ्या माहितीप्रमाणे रौप्य पदकाचा मानकरी विरुद्ध आकाश डुबे तोही महाराज चॅम्पियन आहे. धुळाजी इरकर कर्जत विरुद्ध संदेश शिपकुरे पुणे महाराज चॅम्पियन आहे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. सगळ्या कुस्त्या अतिशय चांगल्या जोडलेल्या आहेत. संयोजन कमिटीनं असं सांगितलेलं आहे पैलवान मान्य श्री राहुल शेठ पवार अध्यक्ष छत्रपती उद्योग समूहाचे आणि त्यांच्या मित्रपरिवारानं सांगितलेलं की जाहिरातवरती जेवढ्या कुस्त्या आहेत तेवढ्याच होणार आहेत, कुणाची कुस्ती फिरवून लावली जाणार नाही. फार चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. मागच्या वर्षी फार चांगलं मैदान झालं, बघण्यासारखंच मैदान घेतलं होतं. याही वर्षी फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. चार महाराष्ट्र केसरी लढणार आहेत मिरजगावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात. सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. मान्य राहुल शेठ पवार आणि त्यांचा मित्र परिवार सगळ्यांना निमंत्रण देत आहे. त्याचबरोबर आपण सर्वजण जुने जुन्या आणि नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहतोय. मी काल चार पाच दिवसापूर्वीच इंदापूरच्या अधिवेशनमधली एक कुस्ती टाकलेली आहे. पैलवान ऐसाब अहमद विरुद्ध पैलवान विजय गावडे. दोन हजार पाच ला इंदापूरला अधिवेशन झालं होतं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आणि त्या स्पर्धेत ही कुस्ती गाजलेली. त्याच व्हिडिओमध्ये दोन तीन कुस्त्या आहेत. आबा सुळ असेल, संदीप पाटील असेल, संतोष सुळ असेल, जीवन बिराजदार असेल, या तीन दोघा तिघांच्या कुस्त्या आहेत. त्यानंतर अजून अनेक जणांचे फोन येत आहेत की नितीन खुर्जन आबा सुळची कुस्ती कधी टाकणार आहे. मित्रांनो, कुस्ती टाकून जवळजवळ पंधरा डिसेंबरला कुस्ती टाकलेली. तुम्ही बघ बघा आपली कुस्ती युट्यूब युट्यूब चॅनलला जाऊन पहा कुस्ती. बरेच दिवस झालं ही कुस्ती टाकलेली आहे आणि चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, चांगली प्रतिक्रिया आलेली आहेत, कमेंट्स चांगले आलेले आहेत. तुम्ही जुन्या कुस्त्या बघा, आपली कुस्ती युट्यूब चॅनलवर जाऊन सगळ्या जुन्या कुस्त्या पहा. बऱ्याच जुन्या पैलवानच्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आता सीझन चालू झालेला आहे, कुस्त्यांची मैदानं चालू आहेत.
त्यामुळं मी जुन्या कुस्त्या टाकायचं थोडं थांबलेलो आहे, पण निश्चित वेळ मिळेल तेव्हा एखादी जुनी कुस्ती तुम्हाला रविवारी पाहायला मिळेल. मैदानात चालू आहेत, पैलवानांनी प्रॅक्टिस करा, मैदान मैदानाला या, कुस्त्या करा, हे सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अत्यंत महत्त्वाची सूचना मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ज्या पैलवांनी कुणी आपला मेडिकल क्लेम काढलेला नसेल त्यांनी प्लीज मेडिकल क्लेम काढून घ्या, गरज आहे. स्पर्धा चालू आहेत, मैदानं चालू आहेत, पैलवानांच्या हातापायाला लागत असतंय, त्यामुळं मेडिकल क्लेमची फार गरज आहे. पैलवानाला हात जोडून सांगतो, सगळ्यांनी मेडिकल क्लेम काढून घ्या. वस्तादांनी पैलवानांना सांगावं मेडिकल क्लेम काढण्यासाठी, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जुन्या कुस्त्या आवडत असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला कुस्त्या कुणाच्या पाहायच्या असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मिरजगावच्या कुस्ती मैदानाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा. माननीय राहुल शेठ पवार अध्यक्ष छत्रपती उद्योग समूहाचे सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. सगळ्यांनी या कुस्त्या पाहायला, फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. दुपारी तीन वाजता बरोबर मैदान चालू होईल, मैदान वेळेत संप संपेल. पैलवानांनीही मी विनंती करतो, आपण लवकरात लवकर मैदानाला या, एवढीच विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
फायनल कुस्त्या होतील. त्यामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे निश्चितपणाने जाणकार मंडळींना लक्षात येणार आहे. आणि म्हणून काका, आपण या स्पर्धेचं आयोजन करत असताना पहिल्याने मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम आणि हे केलेलं काम आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत असलेलं काम पाहूनच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण करू शकता. मी पुन्हा एकदा आपल्या मनात शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरीमध्ये जी काही पैलवान मंडळी या ठिकाणी सामील झालेली आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानांना सुद्धा ॲडव्हान्स शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.